नमस्कार मित्रांनो, DEVDATTA MORE DM आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर आपलं YouTube channel DEVDATTA MORE DM subscribe करायला विसरू नका. मंडळी, भव्य असं एक ओपन बैलगाडी शर्यत मैदान रोकडेश्वर केसरी या ठिकाणी मित्रांनो हे भव्य दिव्य ओपन बैलगाडी शर्यत मैदान पार पडणार आहे आणि या मैदानामध्ये आपला आवडता रुस्तम हिंद केसरी, दशम हिंद केसरी बकासुरा मित्रांनो पळण्यासाठी आलेला आहे. तनु मैदान सुरुवात व्हायला थोडा वेळ लागलेला आहे, त्याच्यामुळे मैदानाचे लॉट मित्रांनो काल पाडण्यात आले नव्हते. मैदानाचे लॉट हे आता मैदानामध्ये काढण्याचे काम चालू आहे आणि या ठिकाणी बावधनकरांचा लक्ष आणि बकासूरचे मित्रांनो या लॉटमध्ये कोणत्या गटामध्ये चिठ्ठी निघाली आहे ते आपण तुम्हाला सांगणार आहोत. तर मित्रांनो, या लॉटमध्ये गट क्रमांक 8मध्ये तास क्रमांक 6वरती बावधनकरांच्या लक्षाच्या नावानं चिठ्ठी आहे. त्याचबरोबर गट क्रमांक 2मध्ये तास क्रमांक 5वरती एक बकासूर फॅन्स क्लब या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे, परंतु या गटामध्ये बकासूर पळेल किंवा नाही याची शंका आहे. आणि गट क्रमांक 25मध्ये तास क्रमांक 2वरती नाथसाई प्रसन्न मोहिलशेठ धुमाळ सुसगाव या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. त्याच्यामुळे गट क्रमांक 25मध्येच शक्यतो मित्रांनो बकासूर तुम्हाला पळताना दिसेल. गट क्रमांक 25 तास 2 याच्यामध्ये मोहिल शेठ यांच्या नावानं मित्रांनो चिठ्ठी आहे. पुढील अपडेट देखील मित्रांनो तुम्हाला देत जाऊ. चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.